नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. चेन्नईचे कार्डियाक सर्जन डॉक्टर ग्रॅडलिन रॉय यांचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. ते फक्त एकोणचाळीस वर्षांचे होते. पत्नी आणि एक मुलगा होता. आर्टरी ब्लॉकेजमुळे ते गेले. आपल्या रुग्णालयात राऊंड घेत असताना, म्हणजे पेशंट्सना पाहत असताना त्यांना अचानक अटॅक आला आणि ते कोसळले. तिथे सहकारी डॉक्टर होते, त्या डॉक्टरांनी त्यांच्यावर लगेच धावपळ करून उपचार सुरू केले, पण त्या आपल्या मित्राला म्हणजे डॉक्टरला वाचवू शकले नाही. म्हणजे ज्या संकटात या डॉक्टरने अनेकांना वाचवलं, जीवदान दिलं, तो डॉक्टर अशा संकटात स्वतःलाही वाचवू शकला नाही आणि त्याचे मित्रही त्याला वाचवू शकले नाही. हार्ट अटॅक म्हणजे अलीकडे हे प्रकार वाढले आहेत. म्हणजे कार्डियाक सर्जन हार्टने मरतो अचानक, हे अनेकांना धक्का बसेल. त्यांना कळत नसेल का हार्टचं काही होणार आहे, काही होत आहे, काही नेमकं असं अचानक असं कसं कसं म्हणजे हा ही पहिली घटना नाही. या क्षेत्रातले तज्ज्ञ सांगतात की अलीकडे हार्ट अटॅकने मरणाऱ्यामध्ये डॉक्टरांची संख्या मोठी झाली आहे, मोठी आहे डॉक्टरांची संख्या. जे हार्टने मरतायत, स्ट्रोक होतोय किंवा हार्ट अटॅक येत आहेत. या तिशी तिशीतले चाळीशीतले डॉक्टर जास्त मोठ्या संख्येने आहेत. त्याला कारण आहे, ते कारण म्हणून त्यांनी मेडिकल क्षेत्रामध्ये जे टेन्शन्स त्याकडे बोट दाखवलेलं आहे की आपल्याला डॉक्टर म्हटलं की आपल्याला सर्व व्यवस्थित वाटते, पण तसं नाही. त्या डॉक्टरला प्रचंड टेन्शन्स झेलावे लागतात, ताणतणाव, सकाळी उठल्यापासून रात्री उशिरा झोपेपर्यंत त्यांना झोपही नशिबात नसते अनेक वेळ. मेडिकल लाईफ हे अतिशय दगदगीचं झालं आहे, सुखासुखी राहिलेलं नाही. एक तर झोप पुरेशी होत नाही आणि पेशंटच्या अपेक्षा, पेशंटच्या नातलगांच्या अपेक्षा, साहेब आमचा पेशंट कसा आहे, बाहेर येईल का वगैरे वगैरे, या सर्व ताणतणावात तो डॉक्टर अर्धा अर्धा खतम होतो. तिथे ऑपरेशन थिएटरमध्ये त्याला उभं राहावं लागतं सतत. नंतर तिथून उठून आल्यावर इकडे आपल्या दवाखान्यात उभं राहावं लागतं, बसावं लागतं. म्हणजे व्यायामाचा पत्ता नाही, व्यायाम नसतोच. त्यामुळे शरीर दगा देते, वैफल्य, चिंता, इमोशन्स, भावना या सगळ्यातून डॉक्टर या अचानक संकटाला बळी पडतायत. इतरांना वाचवताना ते स्वतःकडे नकळत दुर्लक्ष होत आहे त्यांचं. म्हणजे अनेक आता हे हा प्रकार झाल्यानंतर वैद्यकीय जगातल्या अनेक डॉक्टरांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकल्या आणि चिंता व्यक्त केली. चिंता तर व्यक्त केली, पण यातून कसं बाहेर पडता येईल याचे उपायही सांगितले. या डॉक्टरांचं म्हणणं आहे की तब्येतीकडे लक्ष द्या, असं सिनियर डॉक्टरांनी तरुण डॉक्टरांना सांगितलं आहे. हे गंमत आहे, म्हणजे सिनियर डॉक्टर तरुण डॉक्टरांना सांगताय की तुमच्या तब्येतीकडे लक्ष द्या, बीपी, शुगर, कोलेस्ट्रॉल तपासून घ्या, सात तास झोप घ्या, किमान सात तास, सेवन आवर्स झोप, शांत झोप, आणि वेळ मिळाला तर तीस मिनिटं वॉक करा, चाला, चालणं जमत नाही सायकलिंग करा, समतोल आहार घ्या, योगासनं करा, प्राणायाम करा वगैरे वगैरे, ज्ञानधारणा वगैरे. म्हणजे कुटुंबासोबत वेळ घालवा. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे सांगितली आहे ती कुटुंबासोबत वेळ घालवा. कुटुंबासोबत वेळ घालवणं म्हणजे लक्झरी नाही, म्हणजे वेळ फालतू बायकोसोबत आई वडिलांसोबत वेळ घालवा असं हा डॉक्टर सांगतोय.
आता शेवटी किती डॉक्टर हे फॉलो करतात ते आपल्या पेशंटला सांगत असतील की हे असं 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 वाग, असं असं कर, परंतु स्वतः किती डॉक्टर गाईडलाईन्स फॉलो करतात हा प्रश्न हा प्रश्नच आहे. त्यामुळेच हे डॉक्टर डॉक्टरच स्ट्रोकचे आणि अटॅकचे बळी ठरतायत. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.